मुघल सम्राट औरंगजेब हा क्रूर शासक असतानाही त्याचं उदात्तीकरण केलं जातं. त्यामुळे खुलताबादमधील त्याची कबर काढली पाहिजे या मागणीसाठी धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठान, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्यासह विविध संघटनांनी मागच्या काही दिवसापासून रान उठवले. तर दुसरीकडे काही पक्ष व संघटनांनी औरंग्याला महाराष्ट्रात गाडल्याचं प्रतीक म्हणजे ही कबर असल्यानं ती पाडण्यात येऊ नये असं म्हटले. मतमतांचा सगळा गलबला सुरू असताना नागपुरात दंगल झाल्यानं कबरीकांड अधिकच पेटल्याचं दिसतं. या पार्श्वभूमीवर औरंगजेबाची कबर काढली पाहिजे का ठेवायला पाहिजे हा प्रश्न निर्माण झाला. औरंगजेबाची कबर त्याबद्दलचे दोन मतप्रवाह, नागपूरची घटना आणि याची व्यवहार्यता घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण पाहताय Bol Bindas. Chhatrapati Shivaji महाराजांच्या निधनानंतर स्वराज्य जिंकण्यासाठी औरंगजेबाला आधी छत्रपती संभाजी महाराजांनी आणि त्यानंतर महाराणी ताराराणी यांनी तब्बल 27 वर्ष झुंजवलं. अखेर स्वराज्य न जिंकताच औरंगजेब 1707 मध्ये अहिल्यानगर जिल्ह्यात मरण पावला. परंतु औरंगजेबाच्या इच्छेनुसार त्याचा दफनविधी छत्रपती संभाजीनगर येथील खुलताबाद येथे केला गेला. औरंगजेबाचा मुलगा आझमशाह याने ही कबर बांधली. मात्र या कबरीवरून सध्या महाराष्ट्रात वातावरण तापले. महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर ही कबर काढावी, अन्यथा चक्काजाम व कारसेवकांकडून कबर उद्ध्वस्त करू असा इशारा बजरंग दल, विश्व हिंदू परिषद यांनी दिला असून याविरोधात ठिकठिकाणी आंदोलनही सुरू झाली. याच मागणीसाठी सोमवारी नागपुरात एका गटानं निदर्शनं केली. त्याविरोधात धार्मिक ग्रंथाची प्रत जाळल्याचा आरोप करीत दुसरा गटही आक्रमक झाला. या धुमचक्रीत लोकांबरोबर पोलिसांनी टार्गेट करण्यात आल्यानं हा विषय आणखी भडकल्याचं दिसून येतं. दुसऱ्या बाजूला काही संघटना व पक्षांनी वेगळी भूमिका घेतली. औरंगजेबाला आपण महाराष्ट्राच्या मातीत गाडलं याचं प्रतीक म्हणजे खुलताबादची कबर आहे, म्हणूनच मराठ्यांची शौर्याची ही निशाणी तशीच ठेवा असे या मंडळींनी म्हटले. तथापि सरकारमधील घटक औरंगजेबाच्या कबर काढण्याच्या मुद्द्यावर सहमत दिसते. औरंगजेबाची कबर हा कलंक आहे, हा कलंक पुसला पाहिजे ही लोकभावना असल्याचं मतप्रदर्शन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. तर औरंगजेबाचे उदात्तीकरण सहन करणार नाही, जो असा प्रयत्न करेल त्याला चिरडून टाकू असं भिवंडीतील कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. तर महंत रामगिरी महाराज यांनी देखील ही कबर एकदाची काढून टाका असा सल्ला दिला. ज्यांनी नागपुरात गोंधळ घातला ते औरंगजेबाच्या विचाराचे आहेत अशी प्रतिक्रिया त्यांनी नोंदवली. या दोन्ही तिन्ही बाजू समजून घेतल्यानंतर ना एकच प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे औरंगजेबाची कबर काढली पाहिजे का? खरं तर हा मुद्दा राज्य सरकारच्या अखत्यारीत येतच नाही. औरंगजेबाच्या कबरीचा समावेश संरक्षण स्मारकात असून ही कबर पुरातत्व विभागाच्या ताब्यात आहे, त्यामुळे हा केंद्र सरकारच्या अखत्यारीतील विषय मानला जातो. हे सगळे तांत्रिक मुद्दे लक्षात घेतले तर औरंगजेबाची कबर काढायची झाली तर अनेक तांत्रिक मुद्द्यांना वळसा घालावा लागेल असं मानलं जातं. आमच्या हजारो लोकांना मारणाऱ्यांच्या कबरीचे संरक्षण करण्याची वेळ आमच्यावर येते, हे दुर्दैव असल्याचं मुख्यमंत्री म्हणतात. यावरून औरंगजेबाची कबर काढण्यास सरकार अनुकूल असल्याचं दिसतं. शिवसेना शिंदे गटानं कबर नको आणि थडगंही नको अशी पक्षाची अधिकृत भूमिका असल्याचं जाहीर केले.
पण शिवसेना नेते व केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी मात्र महाराष्ट्रात औरंग्याला गाडले याची खून म्हणून केवळ थडगं ठेवा असं मत मांडलं. त्यामुळे शिंदेच्या सेनेत या विषयाबाबत दोन मतप्रवाह दिसतात. अजितदादा पवार गटानं तर काहीसं बाजूला राहणं पसंत केले, तर शरद पवार गटानं इतिहासकारकांनीच विचारविनिमय करून कबरीचा विषय निकाली लावा अशी अपेक्षा व्यक्त केली. त्यामुळे औरंगजेबाच्या कबरीचं नेमकं करायचं काय हा प्रश्न दिसतो. औरंगजेबाची राजवट ही कोणी कितीही काही म्हटलं तरी क्रूरच होती. हे बघता त्याचं उदात्तीकरण अजिबात होऊ नये असं प्रत्येकाला वाटतं. आता औरंगजेबाची कबर काढली पाहिजे का याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला सांगा. अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.